तुम्हाला कळलं नाही तरी पंचांग घरामध्ये आणून ठेवा. आज नवीन संवत्सर सुरू झालं, नवीन वर्षाची सुरुवात आहे, त्यामुळे पंचांगाची पूजा करायची असते, पंचांगाचं दर्शन घ्यायचं असतं, पंचांग ऐकायचं असतं. पहिलं पान वाचा घरी सगळ्यांनी. पंचांगाचं पहिलं पान असतं ना, त्याच्यात पंचांग खरं कसं, तर पंचांगात विज्ञानावरती आधारित आहे पंचांग, सगळं गणित असं स्टॅट आहे ते 2 + 2 4. तसं अजून वर 2 वर्षांनी ग्रहण किती वाजता लागणार, चंद्राला सुटणार कधी, हे गणिताने कळतं, दुर्बिणीनं न पाहता गणिताने कळतं. आणि त्याप्रमाणे ग्रहण लागताना दिसतं सुद्धा आहे की नाही, चंद्रोदय पण कळतो, ते सगळं स्टॅटिस्टिक येते. तर त्यामुळे पंचांग पूर्ण सत्य आहे. पंचांगामध्ये ग्रहमान कोणत्या राशीला कधी चंद्र जाणार, कोणत्या राशीला सूर्य जाणार, कोणत्या राशीला बुध जाणार, आणि ग्रहमानाचे परिणाम मानवी जीवनावर घडताना दिसतात. लोकांचा समज असतो की ब्राह्मणाच्या घरातच पंचांग पाहिजे, तर पंचांग सगळ्यांच्या घरात पाहिजे. पंचांग रोजचं पंचांग ऐकल्याने आयुष्य वाढतं. पूर्वीच्या काळामध्ये ब्राह्मण घरी येऊन पंचांग सांगायचे, आज कोणती तीथ, कोणते वार, कोणतं करण, असं दारात येऊन सांगायचे आणि पुढे निघून जायचे. तर रोजचं पंचांग. आणि रामायणामध्ये आणि भागवतामध्ये अशी कथा येते, भागवतात आणि रामायणात अशी कथा येते की रामायणामध्ये कथा जेव्हा रामाचं दैनंदिन जीवन सांगितलं जातं त्याच्यामध्ये येतं की राम रोज पंचांग ऐकायचे. आणि कृष्णाचं रोज भागवतात कथा येते तर कृष्ण पण रोज काय करायचे, पंचांग ऐकायचे. ज्या अर्थी ते दोघंजण दोन पूर्ण ब्रह्म अवतार आहेत, ते दोघंजण पंचांग ऐकायचे. त्या अर्थी आपण पण पंचांग ऐकलं पाहिजे. नाही ऐकलं तर कमीत कमी कालनिर्णयावरती लिहिलेलं असतं आज नक्षत्र कोणतं, योग काय, 3 गोष्टी असतात, योग आणि करण त्याच्यात नसतं. तर मग त्या बोटाच्या तारखेवरती नुसतं बोट जरी फिरवलं तरी आपल्याला त्याचं फळ मिळतं. ज्या असं सांगितलं जातं, ज्या दिवशी आपण पंचांग पाहतो त्या दिवशी आपला मृत्यू होत नाही. तर त्याच्याकरता पंचांग रोज पाहायचं. पाहायचं म्हणजे नुसतं पुस्तक नाही पाहायचं, ते पंचांग समजून घ्यायचं. मग जन्म झाल्यानंतर कोणती रास आली, काय आली, तर ते पंचांगात लगेच लगेच कळतं, कशावर नाव निघालं. तर ही प्रायमरी स्टेजची माहिती असते, आपल्याला समजायला पाहिजे. त्या नवीन वर्ष सगळ्यांना सुख समृद्धीचं, भरभराटीचं आणि जास्तीत जास्त नाम जप करण्याचं जाऊ.